वैजापूर शहरात मतदान प्रक्रिया सुरू असताना एक राडा घडला. महायुती व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राडा झाला, दर्गाबेस परिसरात झालेल्या या राड्यातील मेन कॅरेक्टर आपल्यासोबत आहेत पाशुभाई. नेमकं काय प्रकार घडला होता,
काय झालं माहिती आहे का, आमचं मतदानचा कार्यक्रम एकदम सुरसुरीत चालू होतं. जे बी मतदान करणारे लोक येणार होते ना, ते सगळे मलाच भेटायचे, त्याला कोणी रिस्पॉन्सच देत नव्हता. तर त्याला असं वाटलं की हा उभरतावा नेता माझ्या पुढे चालले जाईल, कारण त्याच्या गल्लीमध्ये आत्तापर्यंत इथं कोणी त्याच्याच टक्करला आलेलं नाही, ही मी पहिला आहे. मग त्याला तो सहन नाही झाला, त्याच्यामुळं त्यानं काय केलं, हटकून आमच्या एका भाषेवर धावून गेला याला आणि याला मारायची प्रॅक्टिस केली त्यानं. आणि तो म्हणतो की आम्ही चोर भामटे, आम्ही काय पैसे वाटत होतो का, आम्ही पैसे काही वाटले नाही, काही नाही. त्यानं उलट आमच्या आमदार साहेबाला धक्काबुक्की केली. आमचे आमदार साहेब साहेब समजवायला आले त्याला, असं इतकं घाण नाही चालत. त्यांना तरी नगराध्यक्ष बनायचं आहे. दगडं मारले गेले, दगडाचं माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ आहे पूर्ण ए टू झेड. तुम्हाला लागल, कोणाला लागत असेल तर मी देऊ शकतो तो व्हिडिओ, कारण आमच्याच गल्लीतल्या लोकांनी तो व्हिडिओ मला फॉरवर्ड केलेला आहे, आहे माझ्याकडं, लागत असेल तर देईल मी तुम्हाला.
नेमका हा वाद कशामुळे घडला नेमका?
वाद याच्यामुळे घडला तर काय झालं, आमच्या बूथवर माझा एक एकशे अठ्याहत्तर बूथ होतो, माझ्या बूथवर फुल गर्दी होती. तर माझ्या बूथवर इतकी गर्दी असल्या त्या त्याला असं वाटलं की हा माझ्या पूर्ण मतदान खाऊन घेतो काय, म्हणून त्यानं आमच्या माझ्या भाषेला दम दिला. मग मी म्हटलं अगदी दम देऊ नका, मतदान हे होत राहील, सुरक्षित चालू, आता दोन घंटे शिरलं की आपले संपलं, आपलं तिकडं तुम्ही इकडं मी इकडं, राजकारण संपलं म्हटलं. आणि मी त्यांना ते सहन नाही झालं, कारण त्यांची सहनशक्तीच नाही राहिलेली वयाच्या माना. आता माझ्या हिशोबाने त्यांनी संन्यास घेऊन टाकावं, काही नगराध्यक्ष विध्यक्ष लढावा नाही, नगराध्यक्ष जे ना दुसऱ्याला देऊन टाकावा, यांचं बच्चं रोगले राहिलं. आता त्यांनी घरी करावा, देवदेव करावा, आज करून आलेले आणि खोटं बोलावं नाही. सर्वात पहिले लई खोटं बोलते ते. आता हे पुऱ्या गल्लीला माहिती किती खोटं बोलते आमच्या, आणि पुऱ्या वैजापुराला माहिती, समाजाला बी सत्यानाश करेल ते. त्यांनी माझ्या हिशोबाने तर राम घरीच बसावं एकदम डायरेक्ट, आराम करावा फर्स्ट क्लास एकदम.
तर ते तर म्हणताय दगडफेक झालीच नाही.
दगड बेगचं माझ्याकडे व्हिडिओ आहे ना, तुम्हाला जर लागत असेल तर मी स्लो मोशनमध्ये लावून देतो. दगड सरच्या गाडीला लागू राहिला, खाली पडू राहिला, ते तर तुम्हाला कळ कळल ना, दिसेल ना तुम्हाला कुठे आहे म्हणून. कधी काय असं येणार थोडी, तो दिसणार आहे आईट वस्तू आहे, कधी पाहू शकतो तुम्ही माझ्याकडे या, मी प्रूफ देईल, पक्का प्रूफ देईल.
आता तुमच्याकडून काही कायदेशीर कारवाई करण्यात आली का? काही गुन्हा वगैरे दाखल केला तुम्ही?
अजून काही केलेलं नाही आहे, मी करणार आहे, करणार किंवा नाही करणार हे आमचे आमदार साहेब ठरवतील. मी त्यांच्यावर हा निर्णय सोडलेला आहे, कारण आमचा पक्षाचा असा नियम आहे, जे सर आमदार साहेब करशील ते त्यांचे त्यांचा निर्णय मला मान्य राहील.
तर हे ते पाशुभाई त्यांनी सांगितलंय की त्या ठिकाणी दगडफेक झालीच आहे आणि त्यांनी स्पष्ट आरोप केला आहे की जे अखिल शेठ होते त्यांनी त्या ठिकाणी वाद घातला व हा सर्व प्रकार त्यांच्याकडूनच घडण्यात आला. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.